लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता 31 ऑगस्टपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली. नागपुरात 31 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री राज्याचे एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम आणि इथला vidharbhaत असल्यामुळे मी सुद्धा या 31 तारखेला हा इथे फार मोठा कार्यक्रम आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा योजनाचा ते जे आपण 1500 मंजूर केलेला आहे ते दुसरा हप्तासुद्धा आपण या कार्यक्रमामध्ये आपण वाटप करणार आहोत, अशा प्रकारचा आमच्या राज्य सरकारचा निर्णय झालेला आहे.
राज्य शासनानं नुकत्याच जाहीर केलेल्या योजनांमुळे शासनाची लोकप्रियता वाढली असून लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि वयोश्री योजनांमुळे नागरिकांना लाभ मिळतोय. नक्षलग्रस्त भाग गडचिरोलीमध्ये देखील या योजनांमध्ये नागरिकांचा मोठा सहभाग दिसून येतोय. या योजनेमुळे माझ्या कार्यक्रमामध्ये देखील महिलांची उपस्थिती वाढली असल्याचं धर्मराव आत्राम यांनी सांगितलं आहे.
मी सुद्धा काल नक्षलग्रस्त भागामध्ये होतो आणि हे जे लाडकी बहिणाचा जे कार्यक्रम झाला, काय किती मॅक्झिमम लोकांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये गेले आणि त्या माझ्या इथे 70, आज माझ्या वय 71 वर्ष आहे, या 71 वर्षामध्ये जितका सभा मी घेतलं त्या सभापेक्षा अशा प्रकारचा नक्षलग्रस्त भागामध्ये 80% महिला आणि 20% पुरुष कालच्या बैठकीमध्ये होते. म्हणजे इतका मोठा इफेक्ट या जे राज्य सरकारने निर्णय घेतला, महिला सहभाग होत आहेत, आता काहीतरी राज्य सरकार आमच्याकरता करत आहे अशा प्रकारच्या लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे.